दगड करवंद आहे काय? करवंद नसेल.
म्हणजे साक्षात राम प्रभूंचं जिथं आगमन झालं ती ही भूमी.
हो का?
हा भाग शंभो हर हर महादेव.
अगदी.
रामेश्वराच्या मंदिरामध्ये पूर्वंपार चाललेली परंपरा म्हणजे भगवंताला चंदनाचा लेप लावायचा. स्थान आहे. ही जी आहे ती पार्वती माता, त्या शेजारी जे स्थान आहे ते
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, जय शिवराय. तर मित्रांनो, मी आहे रोहित आणि आज या गावातील आपला तिसरा दिवस. आपण जाणार आहे अशा एका प्राचीन मंदिरात, जे मंदिर आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. या गावात आल्यानंतर खूपदा मी या मंदिराबद्दल ऐकलं होतं. अनेक खूप निरनिराळ्या ऐतिहासिक कहाणी या मंदिराबद्दल मी ऐकल्या होत्या. मग मलाही या मंदिराबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता झाली. नक्की हे मंदिर कोणतं असेल, त्यामागची काय कहाणी असेल, ते कुठे असेल आणि कशा स्वरूपाचं असेल, असे अनेक प्रश्न मला पडू लागले. मग मी निघालो त्या मंदिराच्या दिशेने. ते मंदिर अगदी उंच डोंगरावरती होतं.
छोटीशी वाडी बिटलेवाडी.
ही कोणती वाडी आहे?
बिटलेवाडी.
बिटलेवाडी.
तात्या तन्मय आलाय ना? तन्मय आलाय ना?
आला की इथं. आवा कवाच तुम्ही आलाय. मला योगायोगानं सुट्टी मिळली. आता निघालोय माझ.
ही आहे बिटलेवाडी. ती अगदी जाम ह्या गावाला लागून असलेली ही छोटीशी वाडी आणि ह्या डोंगराला अगदी पायथ्याशी असणारी ही वाडी. जेमतेम 300 ते 400 लोकसंख्या असलेली ही वाडी या डोंगराच्या पायथ्याशी अगदी सुंदर दिसत होती. या वाडीपासून अगदी जवळच या डोंगराच्या वाटेची सुरुवात होणार होती.
त्यामागे आपण
मंदिराचं काम
ही वाडी सोडली आणि अगदी ओबडधोबड रस्त्याला सुरुवात झाली. जसजसे आम्ही पुढे जात होतो तसतसे ओंकार मला या मंदिराबद्दल माहिती सांगत होता.
पुरातन काळातलं स्वयंभू रामाचं मंदिर आहे rameshwar. आणि रामेश्वरानं म्हणजे रामांनी काय म्हणतात अभिषेक घातलेली पिंड, स्वयंभू पिंड आहे.
अच्छा, चला आता मी घाटाने जायची आपल्याला म्हणायचं कच्चा रस्ता.
कच्च्या रस्त्याने जायचं आहे आणि पुढे जाऊन तर भरपूरच नाही तर आपल्याला इथं फक्त गाडी थांबवायची, त्याच्या पुढे गाडी जात नाही. rameshwar अशी देवता आहे ना दादा, जर जर सोमवारी जर रामेश्वराला आलं तर आपल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहतच नाही.
हां हां, हो का?
हा, म्हणजे सोमवारची वारी करायची, शिवरात्रीची वारी करायची.
हां हां,
शिवरात्र सोमवार केले तर आपल्या म्हणजे काय म्हणतात खरंच लय पुण्यवान माणसं आहेत. आणि अनेक जणांना याची प्रचिती आलेली आहे लय जणांना.
हो का? रस्ता चांगला नाहीये. रस्ता चांगला करून घ्यायला काय होतं गावकऱ्यांना?
काय झालंय माहिती का, रस्ता चांगला करू शकतो आपण, पण विषय असा आहे की पुढे फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्ट अजून रस्त्याची परवानगीच देत नाही.
हां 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 का?
हा, फॉरेस्ट रस्त्याची परवानगी देत नसल्यामुळे हा रस्ता आम्ही चालू केलेला.
हां,
म्हणजे हे नॉर्मल काम चालू केलं होतं, आमचं डांबरीकरणाचं नियोजन होतं, परंतु ते फॉरेस्टवाल्यांनी पुढे थोडंसं हे केल्यामुळं अडवल्यामुळं रस्ता राहिला.
अच्छा, हां,
पण आता आम्ही फॉरेस्टला रिक्वेस्ट केलेली आहे, फॉरेस्ट म्हणते 10 फुटाचा रस्ता तुम्ही करू शकता. आता रस्त्याचं काम चालू आहे.
शेवटपर्यंत का?
हा शेवट.
ज्या प्रकारे आम्ही या रस्त्याने प्रवास करत होतो, मला वाटलं होतं की हा रस्ता अगदी मंदिराच्या पायथ्याशी असेल, पण आमचा रस्ता चालू होण्याच्या अगोदरच संपला होता.
अहो, हे झाड तोडलं तरी फॉरेस्ट, एवढं फॉरेस्ट हे आहे.
मग आम्ही या रस्त्यावरती गाडी पार्किंग करून पुढे चालण्यास निघालो.
हा इथपर्यंत.
असा रस्ता पाहून माझ्या मनात क्षणात प्रश्न उभा राहिला, खरंच या मंदिराकडे भाविक लोक येत असतील? ज्या मंदिराबद्दल मी एवढं ऐकलंय आल्यापासनं, ते हेच मंदिर असेल की आपण दुसऱ्याच कुठल्या जागी भटकतोय? बरं मग असेल तर इथली लोक कसा प्रवास करत असतील या मंदिराकडे? कशा या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जात असतील ही लोक? असे अनेक प्रश्न माझ्या मनात उभे राहिले. हो.
आपला धर्म किती पुरातन पुरातन आहे ह्याचा विचार आणि त्यांना विश्वास नाही, परंतु ही मंदिरं उत्पत्तीचं तारणच आहे. मग
काय?
एवढी महाराष्ट्रामध्ये मंदिर आहेत, ह्याच्या उत्पत्तीचं तारण म्हणजे तिथं तरी भगवंत आहे.
हो.
म्हणजे साक्षात राम प्रभूंचं जिथं आगमन झालं ती ही भूमी.
हो का?
हा भाग महाराष्ट्रातला, पश्चिम महाराष्ट्राचा भाग हा दंडक अरण्यात येतो.
अच्छा.
म्हणजे चार अरण्य सांगितली, नैमिष्य अरण्य, त्या पद्धतीने हे दंडक अरण्य आहे.
हां हां
आणि या दंडक अरण्यामधून राम भगवंत हे म्हणजे काय म्हणतात म्हणजे लंकेतले गेले. आणि इथं साक्षात रामप्रभू काय करत होते की जिथं वास्तव्य करायचे ना तिथं पिंड निर्माण करायचे आणि पिंड निर्माण करून स्वयंभू पिंड निर्माण करून मग आहे ना तिला अभिषेक घालायचे.
हां. अच्छा. हो का?
हा, ह्या ठिकाणी सीतातुंड आहे, म्हणजे सीतेचं स्नान करण्यासाठीची जागा आहे जमिनीत.
हां. कोणती ती? सीताकुंड आहे का वरती?
हा, सीतातुंड आहे. इथं एका नदीचा उगमही होता, पण श्राप भेटल्यामुळे ती नदी पुन्हा ही झाली, लोप पावली.
हां. काय? अच्छा.
हा, नाहीतर एका नदीच्या उगम स्थानाचं सुद्धा इथं हे आहे, पण ती नदी कालांतरानं लोप पावली. आख्यायिका अशी आहे की रामांना तहान लागली.
हां
रामांना तहान लागल्यानंतर कोणीही रामांना पाणी दिलं नाही.
हां
मग रामांनी प्रभू शंकरातलं प्रार्थना केली. शंकरांच्या पिंडीतून स्रोत व्हायला लागला आणि नदीचा उगम झाला.
हा, एवढा कच्चा रस्ता आहे वरती जायला, दगडा दगडाचा.
हा फार कच्चा रस्ता पाहायला गेलं तर
मग इकडं गावकरी कसे येतात मग?
ह्याच रस्त्याने येतात किंवा पलीकडच्या साईडनं डोंगरावर जायला पूर्णतः वाहनाची सोय. हे मंदिर 5 गावांचं आहे, पंचक्रोशीतलं मंदिर आहे.
हो का? हो का?
हा, एका गावाचा कोणताही याचा अधिकार नाही.
तसं ह्याच्या आख्यायिका अशी की डोंगरावर डाव वसलेलं आणि डोंगरावर डाव वसलेला असताना काहीतरी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये धरात हे निघाले म्हणून सांगतात, धेटण निघाले, धेटण.
हां हां, काय ढेकण?
आणि ते धेटण चावून माणसं मरायला लागली.
अच्छा, ढेकण जाऊन माणसं मारायला लागली.
हा, आणि अशा पद्धतीनं निम्म्यापेक्षा जास्त डाव म्हणजे मरणाला कारणीभूत ठरलं म्हणून डाव तरी डाव सोडून खाली आले.
अच्छा, वरून डोंगरावरून.
हा, आणि ते डाव तरी येताना निम्मे डाव तरी डोंगराच्या पलीकडे, निम्मे अलीकडे, असं हा डाव विभागलं गेलं.
निम्मे अलीकडे आली.
त्यामुळे
बरोबर आहे. ज्या प्रकारे मला या जागेबद्दल आणि या मंदिराबद्दल माहिती मिळत होती, तशी अनेक प्रश्नांची माझ्या मनात कालवाकालव सुरू झाली. जर हे मंदिर एवढं पौराणिक असेल, एवढं काल्पनिक असेल, तर मग हे मंदिर प्रकाश झोतामध्ये का आलं नाही? का या मंदिराचा आणि आसपासच्या परिसराचा विकास होत नाही? का कुणाला असं वाटलं नाही की हे रामेश्वराचं मंदिर आपल्या पंचक्रोशीतील अगदी प्राचीन आणि काल्पनिक मंदिर असून याचा आपण विकास केला पाहिजे? या प्रश्नांची उत्तरं मला तरी काही मिळत नव्हती. मी या आशेने चाललो होतो की हे प्रश्न आणि ह्या प्रश्नांची उत्तरं मला हळूहळू पुढे जाऊन मिळतील. करवंद आहे
तिथं आंबा आहे
काय? करवंद नसेल.
करवंदाचा आंबट आहे.
दगड दगड येले. हा,
मध्यंतरीच्या काळात हा पावसामध्ये दगड वरून खाली पडला.
पावसात रस्ता बंद करून टाकला का?
हा, रस्ता बंद करून टाकला.
अरे बापरे, केवढा दगड आहे हा.
तेवढा दगड आहे बरं, तिथं थांबला नाहीतर तो
हो, तरी जवळ इथं गाव नाही आहे एखादं, म्हणजे अगदी याच्या खाली डोंगराखाली पावसाचं वरून समजा पाणी वाहत आलं किंवा
हा, ती वाडी आहे ना ते आमच्या गावात हे डोंगरवाडी असल्यामुळे एवढं पाणी वाहतं ना दादा, आणि ओढे भरून चालतात फुल.
हा, आणि इकडे पाऊस सगळ्यात जास्त पडतो सातारच्या.
हा, खटाव तालुक्यामध्ये म्हणायला गेलं ना तर आमच्या गावाला एक नंबरचा पाऊस पडतो, म्हणजे आमच्या गावासारखा पाऊस नाही तिथे.
हो, आणि काय होतं तुमच्या गावाला आहे ना चारी बाजूनी डोंगर आहे, त्यामुळे ना पावसाचं प्रमाण जास्त आहे इकडं.
हा, अशा तऱ्हेने आता आपण पठारावर पोचतोय.
आता वरती आलोय म्हणायचं आपल्या पॉईंटवरती. हा
हे तसे काही रस्ते म्हणजे पाणी वाहणारे रस्ते, पाणी वाहणाऱ्या रस्त्यात ना आपण चाललो.
हो का? म्हणजे खूप कष्ट करून गावकऱ्यांना इथपर्यंत यावंच लागतं.
फार फार रामकृष्ण.
हा वरचा
हा, आता पठारावर आपण आलो.
आता आपल्या पॉईंटवरती आलो म्हणायचं. हा पठार भाग आहे ना
शंभो हर हर महादेव,
अगदी,
पार्वती पते हर हर महादेव.
म्हणजे इकडनंच पाया पडावं लागतं का पहिलं?
हा, पहिला आम्ही इथून पाया पडतो.
का म्हणजे काय त्याचं कारण?
हा, म्हणजे हे पठारावर आल्यानंतर भगवंताच्या आपण नाही त्या म्हणतात स्थानाच्या जवळ आलो, इथून आपलं भगवंताचं स्थान चालू झालंय म्हणून आपण इथं पाया पडतो.
हा हा हा, असं आहे का?
हा, म्हणजे पूर्वी पार पासून आलेली माणसं इथं येऊन पाया पडतात म्हणून आम्ही पडतो.
हा हा हा, अच्छा, म्हणजे ते मंदिर आहे समोरचं.
हा समोरचं मंदिर आहे
ही द्राक्ष काय आहे, करवंद आहे का?
करवंद आहे.
ते काळं झालेलं पिकलेलं आहे का ते? हा
अजून करवंदाला ही नाहीये, म्हणजे तेवढी परिपक्वता आलेली नाही, ते ताई चवच नाहीये त्याला, परिपक्वताच आलेली नाही.
काय नाही, नाही झाली नाही एवढी मोठी अजून.
हा, मोठीच झालेली नाही.
म्हणजे त्याच्या आताशी सुरुवात आहे.
हा सर्व मी.
खडतर प्रवास करून आपण पोहोचलो आपल्या मेन ठिकाणी, जे मेन ठिकाण होतं आपलं rameshwar mandir.
खरं तर या पठारावरती आल्यानंतर खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. मग रस्ता असेल, भाविक लोक कसे येत असतील, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मला माझ्या मित्रांनो, खरं तर पूर्वी या मंदिराकडे येण्यासाठी वाट नव्हती, त्यामुळे या मंदिराकडे खूप कमी लोक येत होती. त्यामुळे या मंदिराची प्रचिती खूप कमी लोकांना माहीत होती. फारसं असं कोणी लोक इथे येत नव्हती. कालांतराने इथल्या आसपासच्या गावातील लोकांनी मिळून मग विसापूर असेल, रेवलकरवाडी असेल, जांबगाव असेल किंवा बिटलेवाडी असेल, या लोकांनी सामूहिक एकत्र येऊन रामेश्वरपर्यंत येण्यासाठी रस्ता केला.
महिन्या म्हणजे पुढच्या अजून महिन्याभरात कालीन मंदिर आहे.
आणि म्हणजे कधीपासून त्याची लोकांना कळलं की बुवा इथं हे मंदिर आहे, तर मंडळी, हा आहे मंदिराचा मेन दरवाजा.
नाही नाही,
अगदी पडक्या स्वरूपात मला हा दरवाजा पाहायला मिळाला.
एंट्री आहे. हे हनुमानाचं मंदिर.
हे हनुमानाचं मंदिर आहे का? हे मंदिर पाहिल्यानंतर अगदी मला खरंच वाटलं की हे मंदिर अगदी प्राचीन मंदिर आहे. या मंदिरात प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला दर्शन होतं ते नंदी महाराजांचं. खूपदा आपण अनेक मंदिरामध्ये पाहतो दोन नंदी, त्याचप्रमाणे याही मंदिरात दोन नंदी आहेत.
हा जो नंदी आहे हा पुरातन नंदी आहे आणि परकीयांचं आक्रमण झाल्यानंतर मग ह्या नंदीची जी मान होती ती तुटली होती आणि ही मान आपण नंतर तयार करून घेतलेली.
हो का? म्हणजे परकीयांच्या आक्रमणानंतर.
म्हणजे परकीयांचं आक्रमण सुद्धा ह्या ठिकाणी झालेलं आहे.
हो का?
हा, ह्या मंदिराला सुद्धा परकीय आक्रमणाचा म्हणजे दुःख सोसावं लागलंय.
मग दोन दोन नंदी काय आहेत? मी असं
दोन नंदी, बरेच महादेवाच्या मंदिरामध्ये दोन नंदींचे प्रमाण आहे.
हो का? नाही, मी आतापर्यंत पाहिलं ना.
या ठिकाणी पुरातन दोन मंदिर आहे नंदी आहे. इथून चेहरा तुटला होता, नंतर आम्ही हा सिमेंटचा चेहरा बसवून घेतलेला.
अच्छा.
हा, अशा पद्धतीने हा नंदी आत्ता 6 महिन्यापूर्वी ह्या ठिकाणी नवस केल्यानंतर इच्छापूर्ती होते आणि अशा पद्धतीने माणसं ह्या मंदिराला काही ना काही भेट देत असतात.
आणि हा नंदी जो, अच्छा. हो.
मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचा नवस पूर्ण केला, त्यांनी त्यांना चांदीचं आवरण दिलं भगवंताला आणि येताना आत्ता हा नंदी दिलेला आहे.
हो का?
आणि अत्यंत सुंदर अशा नंदी महाराज आहेत.
तो ह्या मंदिराचा आड, आड म्हणायचं म्हणजे विहीर.
अच्छा, विहीर.
आणि ह्या विहिरीचं अस्तित्व असं की एवढ्या वर उंचीवर असून सुद्धा ह्या विहिरीचं पाणी कधीही समाप्त होत नाही.
कधीच म्हणजे जात नाही थोडक्यात.
हा, जात नाही. अत्यंत दुष्काळ जरी पडला तरी ही विहीर पाणी द्यायचं थांबत नाही. म्हणजे एक वेळ असं झालं की खाली गावात पाणी नसलं तर ह्या विहिरीत पाणी हे असतंच. तर काय झालंय, ह्या विहिरीचा आता वापर फार कमी झाला.
हा, त्यामुळे खराब पाणी झालेली इथे.
हा,
पाण्याचा उपसा आहे का पण? ह्या उपसा नाही ना?
नाही नाही, पाण्याचा उपसाच नाही आहे. काय झालं, कालांतराने ग्रामस्थ लोकांनी वर्धनी काढून त्या ठिकाणी ट्रस्ट मंडळीच्या मार्फत टाकी बांधली गेली.
अच्छा,
आणि टाकी बांधली गेल्यामुळे माणसांना सवय झाली आयत्या पाण्याची. त्याची राहट होतं, राहट, त्या राहटाने पाणी आम्ही ओढलेलं आहे पाणी स्वतः.
मग नाही नाही, ह्याच विहिरीचं पाणी मग का वापरत नाही? म्हणजे टाकी बांधून याच्यातच
ते जायचं काय झालं, बोरिंग केल्यानंतर म्हणजे पाणी लागलं आणि एवढं पाणी लागलं तर ते पाणी सुद्धा संपत नाही. बोरिंग सगळं
हो का? अच्छा, म्हणजे एवढं वरती सुद्धा पाणी लागू शकतं.
rameshwar मंदिरामध्ये पूर्वी काळीपासून चालत आलेल्या परंपरेनुसार भगवंताला
पाणी लागू शकतं. भगवंताची कृपा असल्या काही
बरोबर आहे.
चंदनाचा लेप लावावा लागतो आणि हेच चंदनाचा लेप लावण्यासाठी या ठिकाणी चंदन घासण्यासाठी जातं ठेवलेले आहे.
थोडं घासायची. हा पूर्वपासून आले चालत आलेली परंपरा आहे. आणि ही चंदन घासून मग त्याचा लेप भगवंताला लावायचा. अशा पद्धतीनं 4-5 या ठिकाणी जाती तयार आहे चंदन घासण्यासाठी. आणि मग चंदन घासून ते टाळू.
मध्ये शर्ट घालायचं नाही, चामड्याची वस्तू घालायची नाही. आणि ह्या मंदिरामध्ये पहिले गणपतीची प्राचीन काळाची मूर्ती आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. हा लोताविरामं रणरंधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं तारुण्यरूपं तरुणातरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. ही पुरातन श्रीरामचंद्रांची मूर्ती, स्वयंभू श्रीरामचंद्रांची मूर्ती. भगवंत इथे आले ह्याची प्रचिती तशी येणार म्हणून शंकर म्हणले प्रचिती तशी येणार, त्यावेळी ही स्वयंभू मूर्ती लक्ष्मणानं निर्माण केली आणि ही रामेश्वराची स्वयंभू मूर्ती. ह्या ठिकाणी आहेत शिव आणि पार्वती. ओम नमः शिवाय. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थे भिक्षां देही च पार्वती. हा सेवत आहे त्यांचा. ह्या ठिकाणी जो हे सांगायचंच राहिलं माझ्याशी, हे जे आहे ते भगवंताचं झोपायचं स्थान आहे बाजलं.
झोपायचं बर.
ह्या ठिकाणी रात्री 12 वाजता भगवंताचा बिछाना हातरला जातो आणि बिछाना हातरल्यानंतर त्याच्यावर बेलाचं पान ठेवलं जातं आणि ते बेलाचं पान ठेवल्यानंतर सकाळी ते बेलाचं पान बिछाण्यावरून खाली पडतं.
अच्छा. हो.
म्हणजे ह्या पद्धतीनं हे जागृत देवस्थान आहे. आता ही आतमध्ये आहे शिवलिंग पिंड, rameshwar भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेली आणि रामेश्वरांनी अभिषेक केलेली म्हणून rameshwar नाव पडलं. कैलास राणा शिवचंद्रमोनी फणींद्र माता भृकुटी झळाळी कारुण्य सिंधू बहुदुःखहारी तुझवीन शंभो मजतो न तारी. पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हे गणपतीचं स्थान आहे. ही जी आहे ती पार्वती माता. त्या साईडला उजवी स्थान आहे ते कार्तिकेयाचं स्थान. आणि ह्या दोन्ही स्थानांच्या मध्यभागी जे स्थान आहे हे शिवाची मुंडीचं स्थान, शिवाच्या मुंडीचं स्थान आहे. हा प्रत्येक वेळी मग सुरुवातीला गणपती हिंदू धर्मानुसार पहिलं गणपतीला पाणी व्हायचं. गणपतीला पाणी वाहिल्यानंतर मग पार्वती मातेला, कार्तिक स्वामीला पाणी व्हायचं आणि नंतर मग पार्वतीला पाणी व्हायचं, म्हणून शिवलिंग
असं का?
ज्यांचं लग्न होत नाही त्यानं मध्यभागी पाणी व्हायचं. अशा पद्धतीचं म्हणजे बऱ्यापैकी शास्त्र आहे. शिवलिंगाला जर साखर अर्पण केली चालते, जल अर्पण केलं चालतं, दूध अर्पण केलं चालतं आणि त्या प्रत्येकाचं पुण्य वेगवेगळं आहे.
अच्छा.
हा, असं आहे. जर सुख शांती प्राप्त व्हायची असेल तर पंचामृत अर्पण करावं.
तर मित्रांनो, हे होतं rameshwar mandir.
जर सोमवारी मंगळवारी दोन पद्धतीने भगवंताला पाणी त्या संबंधित.
आजचा आपला व्हिडिओ rameshwar mandir हे एक्सप्लोअर करण्यासाठी आपण बनवलेला हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हीसुद्धा एकदा रामेश्वराला भेट देऊन जा. अगदी प्रसन्न वाटणारं हे मंदिर हे आहे satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील जांब आणि बिटलेवाडी या गावाला लागून असलेल्या डोंगरावरती. या डोंगराला rameshwar डोंगर म्हणून पण ओळखलं जातं. खरं तर या डोंगरावरती येण्यासाठी चारही बाजूने रस्ते आहेत.